साहेब यांची नऊ तारखेला राष्ट्रीय क्लब हदगाव येथे आम्ही सर्व समाज ओबीसी समाजाने सभा आयोजित केलेली आहे हके साहेबाच रूट कामशाला स्वागत आहे कामशाहून हदगावला आल्यावर इथे रामलीला मैदानावर आमच्या ज्या काय मोटरसायकल गाड्या वगैरे आहेत ते इथून रामलीला मैदानावर आम्ही थांबवणार आणि तिथून त्यांच्या गाडीच्या पाठीमागे गाडीच्या समोर हजारोंच्या संख्येने जे आमचा ओबीसी समाज जमेल त्या समाजाची रॅली निघून राष्ट्रीय क्लब येथे पोहोचणार आहे किंवा जातीने जनगणना होी ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही धक्का लागू नये किंवा इतर कोणी जे मागणी करत आहेत त्यांना आमच्या याच्यातून आरक्षण मिळू नये एवढी आमच्या मागण्या आहेत आम आणि त्या हिशोबानेच आमच्या वाटचाल चालू आहे एवढी जागा उपलब्ध होती पण आमच्या सगळ्याच्या हिशोबाने बा आम्ही अगोदर म्हणजे लोकांच्या काम धंद्याचे दिवस आहे आमचा सगळा समाज शेताने काम करणारा मजूर वर्ग आहे जास्तीत जास्त लोक जागा तेवढी पुरते आणि नगरपालिकेला आम्ही कळवलेलं आहे की बाब किंवा मारुती मंदिरापासलं ग्राउंड त्या दिवशी ते आम्हाला उपलब्ध करून देणार आहे ओबीसी समाजाच्या जा जास्तीत जास्त महिला पुरुष वर्वी हद्गाव येथे जास्तीत जास्त आपली एक प्रमुख पाहुणे म्हणून तर प्राचार्य लक्ष्मीराव सर यांच आगमन उद्याला होणार आहे त्याच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे नवनाथ आबा वाघमारे यांनी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि या कार्यक्रमाचा मूळ उद्देश म्हणजे ज्या पद्धतीने आमच्या मोरक्याला के बदनाम केलं गेलं ज्या पद्धतीने आमच्या मोरकर आरोप करण्यात आले ते आमच्या या ठिकाणच्या सर्वसामान्य ओबीसीला कळलं पाहिजे की माझ्या नेत्याची खरंच चूक होती का आणि कोणी आमच्या नेत्याची बदनामी केल्याच्या नंतर सुद्धा आमच्या नेत्याचा आमच्या जनतेतून क्रेज कमी झालेला नाही आम्ही आमच्यासाठी ते कालही मूर्खे होते आजही मूर्खे आहेत आणि उद्याही मुर्खे उद्या राहणार आहेत हाच मूळ उद्देश या ठिकाणी घेऊन आपल्या कार्यक्रमासाठी साहेब येणार आहेत त्याचबरोबर आमच्या ओबीसी समाजामध्ये जे थंड पडलेले लोक आहेत सुद्धा काही जनजागृती झाली पाहिजे आपल्या एखादा नेता समोर दिसल्याच्या नंतर माणसाला थोडं बळ येते आणि त्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम तामसा ते हदगाव रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर मग कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आमची तर भूमिका स्पष्ट आहे की आमच्यापैकी कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्यानं आमच्यापैकी म्हणण्यापेक्षा ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यानं जर तयारी दाखवली किंवा सगळ्यांचं जनमत एक जर आलं तर आमच्यापैकी कोणीतरी उद्याला तुम्हाला विधानसभेचा उमेदवार या ठिकाणी दिसेल आणि एकदा जर आमचा उमेदवार उभा टाकला तर तो उमेदवार निश्चितच निवडून आलेला सुद्धा दिसेल हे आम्हाला आणि ही माहीत नजर मतदारसंघातील पूर्ण ओबीसी समाज या कार्यक्रमाला हजर होणार आहे आणि शांत ते आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नाही या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष्मण हाकेच्या संपर्कामध्ये तीन महिन्यापासून होतो क्या माला माला येसी, येसी येसी की आम्हाला सभा द्या अचानक आम्हाला सभा मिळालेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला एकदम आनंद तालुक्यातील सर्व एस सी एस टी आणि ओबीसी बांधवांना विनंती करण्यात येते की प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांची प्रचंड जाहीर सभा दिनांक नऊ तारखेला हातगाव मध्ये राष्ट्रीय क्लब येथे होणार आहे या सभेला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून आपल्या काय ज्या न्याय हक्काच्या ज्या काही का मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने लक्ष्मणजी हक्के आणि नवनाथ वाघमारे यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहावं असं सर्व सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही आवाहन करत हो। आहोत ठिकाणी सर्व एस सी आणि एस टी बांधवांना आम्ही विनंती करत आहोत त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पण ह्या सभेला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे